या पावसाची तमा बाळगता ना उन्हाची तमा बाळगता ओबीसीच्या लढाईसाठी जे रस्त्यावरती उतरले आहेत असे तुमच्या आमच्या नेते बहुजनाचे हृदय सम्राट बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो गवळी सांगतो फक्त पाऊस आहे बरंच मोठं सर राजकारण चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं आणि त्याच्याच बरोबर असणार दोन महिन्यानंतर निवडणूक आहेत या मागणीमुळे जे फिरत आलोय त्याच्यावर असणार एक दिसलंय की दोन कॅम्प आहेत एक जनांगेणा पाठिंबा देणारा जो मराठा समाजामधला वर्ग आहे आणि दुसरा ओबीसी मधला वर्ग आहे की तो असताना विरोध करतोय आणि संख्येने विरोध करतोय असं नुसतं एकता दुखता असं नाही विरोध करत संख्येने विरोध करतोय आणि या संख्येने विरोध करत असल्यामुळे संख्येने विरोध करत असल्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांची पंचायत झाली जळांगेना पाठिंबा दिला ओबीसी हातातून निष्ठून जातोय आणि ओबीसीला पाठिंबा दिला तर मग जळांगे निष्ठून जातोय ही राजकीय स्थिती पण वस्तुस्थिती आहे मी असं म्हणतोय पण शेवटी हा एक समाजातला टिडा आहे तो टिडा सोडवावाच लागेल राजकीय पक्षाने भूमिका अजूनपर्यंत घेतली नाही आणि कदाचित महाराष्ट्राभर असताना दा आरक्षणाच उलघडा जर करून दिला नसता आणि नेमका आरक्षणाचा निर्णय कोण घेऊ शकतो आणि त्याच्यावरती अंतिम निर्णय कोणाचा आहे हे जर आम्ही महाराष्ट्रात फिरून सांगितलं नसतं तर आतापर्यंत महाराष्ट्र शरद पवारांच्या सांगण्याप्रमाणे मणिपूर झाला असता आणि छगन भुजबळच्या म्हणण्याप्रमाणे हा सत्याहत्तरच्या नामांतराचा काळ उद्भवला असता जबाबदारी कोणीतरी घ्यावी लागते ती जबाबदारी वंचित बहुजन आघाडीने उचलली आणि आज आम्ही ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये आता या प्रश्नावरनं दंगल होणार नाही एकमेकांवरती बहिष्कार टाकल्या जाणार नाहीत बहिष्कार इथपर्यंत गेला होता की दुकानामध्ये जाणार नाही लग्नामध्ये जाणार नाही इथपर्यंत गेला होता म्हणजे जे राजकीय भांडण होत त्याला सामाजिक वळ देण्याचा प्रयत्न होता तो प्रयत्न आपण थांबवला आणि आता एक वेगळी लढाई या ठिकाणी सुरुवात झाली मी असं म्हणतोय की दोन पाटलाच्या भांडणामध्ये ओबीसीचा बळीचा आहे आरक्षण हा बळीचा वकरा आहे भांडतय कोण ते जनांकरी पाटील कोणाविरोधात भांडतोय तर सत्ताधारी मराठ्यांच्या विरोधात भांडतोय भांडतय कोणतं जनाके पाटील भांडते कोणाच्या विरोधात भांडतोय तर तो असाल मराठीच्या विरोधात बांधतोय बळी कोणाचा तर आरक्षणाचा बळी कोणाचा जातोय तर आरक्षणाचा जातोय आणि आरक्षणाचा बळी का जातोय तर गरीब मराठा आरक्षणाच्या माध्यमातून इथे श्रीमंत मराठ्याला किंवा इथला सत्ताधारी मराठ्याला तो चॅलेंज करायला बघतोय तो त्याला आव्हान देतोय इथे आपली जबाबदारी आलेली आहे की आरक्षण हे बळीचा बकरा होणार नाही आणि आरक्षण हा बळीचा बकरा आता नाही होणार ना। आहे तर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होणार आहे कारण का हे कायमचं दुखणं थांबवायचंय आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कायम मिटवायचा आहे आणि या गरीब मराठ्याच्या आरक्षणाचा मुद्दा मिटवायचा असेल तर ओबीसीच्या आरक्षणाला खुंटीला टाकलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण खुंटीला एकदा टांगलं गेलं की मग आरक्षणाचाच मुद्दा उपस्थित राहत नाही अशी परिस्थिती आहे आणि मग विधानसभेनंतर हा खेळ चालू होईल हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून ओबीसीने आता असताना जागृत राहिलं पाहिजे आणि स्वतःच्या आरक्षणाचा बचाव हे त्यांनी केलं पाहिजे नाही केलं तर हे आरक्षण खुंटीला बांधलं जाईल हे लक्षात घ्या कोर्टामार्फत कोर्टाला थोडी संधी मिळाली आणि जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायत इथल्या निवडणूक यातल्या आरक्षण जे आहे ते स्थगिती करण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे त्याला स्थगिती दिली त्याला असणार स्थगिती दिली अशी परिस्थिती आहे तेच तत्व इलेक्शन झाल्यानंतर विधानसभेमध्ये वापरल्या जाईल ठराव आणला जाईल ओबीसी ओबीसीची मागणी आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे म्हणजे याचा अर्थ किती टक्का आहे हा माहिती नाही तर जात गणनेची यादी करायची टक्का किती आहे तो तो येईपर्यंत ही, ही विधानसभा ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देते ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देते तुम्ही काय करू शकता प्रतिनिधी नसेल तर काहीच करू शकत नाही आणि म्हणून हा जो हो। एकशे एकोणसत्तर कुटुंब की ज्यांच्या हातामध्ये पूर्ण महाराष्ट्राची सत्ता आहे त्यांनी हा ठरवलेला के खेळ आहे आणि त्याच्यामध्ये हे उरलेले पक्ष फक्त कटपुटली आहेत हे आपण लक्षात भूमिका घेत नाहीयेत या बाजूचे किंवा त्या बाजूचे किंवा तिसरा काही फॉर्म्युला असेल तो तरी सांगा फॉर्म्युलाही सांगत नाही आम्ही विरोध आहोत जनांगेच्या कि बाजू मी एक हेही सांगत नाही आणि तो न सांगण्याचा आदेश हा जो आहे तो सगळा आपण बघत असाल एकशे एकोणसत्तर कुटुंबातून आलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि येणारी उद्भवणारी परिस्थिती आहे तिला आपल्याला तोंड द्यायचं असेल तर तिला आतापासूनच तयारी करावी लागते आणि ती तयारी म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये या मार्गाने नाही त्या मार्गाने ओबीसीचे शंभर जाऊन त्या ठिकाणी पोहोचले पाहिजे या मार्गाने नाही त्या मार्गाने शंभर जाऊन त्या ठिकाणी पोचले पाहिजेत हे शंभर पोचले कि ठरावाला आडखाडती येते हे ये आपण लक्षात घ्या आणि आपण बाजूला पडतो मग एकदा आरक्षण वाचलं की आपण बाजूला पडतो आणि मग जलांगे पाटील आणि त्यांची लढाई सुरुवात होते त्यावेळेस आपण जलांगे पाटलांच्या बाजूने उभं राहायचं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यात की पहिल्यांदा आपलं घर शाबूत ठेवायचं आणि नंतर मग मोडकळी झालेलं घर जे आहे त्याला दुरुस्त करायला जायचं आताची असणारी ही, ही जी परिस्थिती आहे ही अत्यंत भयानक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय एकमेकांच्या जीवावरती उठण अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला थांबवण्यासाठी आपला असणारा प्रयत्न त्या ठिकाणी चाललाय सात तारखेला असणारे ही आरक्षण बचाव यात्रा जी आहे ती औरंगाबादला पोहोचेल जाहीर सभेमध्ये आपण असताना तिचं रूपांतर करतो सात ऑगस्टला विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीच्या आरक्षणाची घोषणा केली होती ओबीसीच्या आरक्षणाची घोषणा केली होती हा दिवस अनेक जणांच्या लक्षात नाही ओबीसीच्याही लक्षात नाही आपण फायदा घेतो पण तो कुठल्या दिवसापासून चालू झाला हेच आपल्याला माहित नाही त्याची यादगाशान लक्षात राहावं म्हणून तिथे आपण हे करणार आहोत की सात ऑगस्ट हा मंडल दिन मान मानला गेला पाहिजे सरकार मानो या ना मानो सरकार मानो या ना मानो लेकिन जनता मानायला लागलेली आहे हा संदेश त्या ठिकाणी गेला पाहिजे दुसरं महत्वाचं आहे की येताना बऱ्याच आलोतेदार बनुतेदार असतील इतर समूह असतील मताच्या संदर्भात मनामध्ये शंका होती भीती होती मी त्या सगळ्यांना सांगतो मनातली शंका काढा आणि भीती काढा तुम्हाला कोण काही नाही अजिबात कोणी काही करणार तुम्हाला ज्याला मतदान द्यायचे त्याला असताना मतदान द्या पण लक्षात घ्या की या वाचवण्यासाठीच मतदान आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे आरक्षण वाचवण्यासाठीच आपल्याला असताना मतदान द्यायचं आहे आणि आरक्षण वाचवणारा जो वर्ग आहे त्यालाच आपण मतदान द्यायचं आहे आपल्या मध्ये जो येतोय त्याला मतदान द्यायचं नाही आणि म्हणून सात तारखेला आपण सगळेजण औरंगाबादला पोचाल या अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो